तर शिंदेंच्या भूमिकेनंतर congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी टीका केली आहे. शिंदेंवर दबाव आला असेल आणि त्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला असेल असं पटोलेंनी यावेळी म्हटलंय.
आता eknath shinde काही म्हणत असतील, त्यांना वरतून दबाव आलेला असेल आणि दबावाच्या शेवटी त्यांनी हा निर्णय केला असेल असं आम्हाला वाटतं आहे. हा निर्णय पहिले का नाही केला, इतके दिवस का लागलेत, हाही प्रश्न या ठिकाणी आहे. त्यामुळे त्यांचं त्यांच्याजवळ एक पाचशे बहुमत आहे, त्या बहुमताच्या आधारावर त्यांचे आका जे दिल्लीत बसलेले आहेत ते निर्णय घेतील. आता निर्णय कसा घेतात त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अजून काय काय अजून होतं पुढं, जे चेहरे तुम्हाला पुढं दिसतात ते होतात की दुसरेच होतात, अजून काही सांगता येत नाही.